अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त तीस मंडळांना पूर्णाकृती मूर्तींचं वाटप एकोणतीस मे रोजी होणार असल्याची माहिती नरेंद्र काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त तीस मंडळांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तींचं वितरण गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी साडेबारा वाजता सेवासदन प्रशालेजवळील ड्रीम पॅलेस इथं होणार असल्याची माहिती भाजपचे माजी शहर अध्यक्ष तथा संयोजक नरेंद्र काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आणि आमदार गोपीचंद पडळकर, पद्मश्री डॉक्टर खासदार विकास महात्मे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे.
याच्यातला मुख्य हेतू असा आहे की आम्ही मूर्ती देत असताना अहिल्यादेवींचे जे विचार आहेत हे सर्वसामान्यापर्यंत, तळागाळापर्यंत पोचावे आणि त्यातनं एक समाजाला प्रेरणा मिळावी, हा मुख्य हेतू असून या मूर्तीबरोबर आम्ही एक पुस्तकही देतोय अहिल्यादेवी देवींच्या जीवनावरचं, जे की त्यांचं चरित्र आहे, बेलभंडार नावाचं. प्रत्येक अध्यक्षांना आम्ही ते मंडळाला पुस्तकही भेट देतोय की जेणेकरून फक्त मूर्तीच न जाता मूर्तीबरोबर विचारही जावे, या विचाराने आम्ही ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार, त्यांच्या हस्ते कार्यक्रम आम्ही आटपतोय. तसंच गोपीचंदजी पडळकर आमदार तेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तसेच पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम एकोणतीस तारखेला बरोबर दोन वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. पोलीस कल्याण केंद्र, ड्रीम पॅलेस, रामलाल चौक इथं हा कार्यक्रम होणार आहे.
या पत्रकार परिषदेस प्राध्यापक देवेंद्र मदने, प्राध्यापक सिद्धेश्वर बेडगनूर, राजकुमार पाटील, संजय कणके, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाचे कार्याध्यक्ष उमेश कोळेकर, राम वाकसे, सुनील खटके, विनोद मोटे, राज बंडगर, अमर दुधाळ, सुरेश सुलतानपुरे, अभिषेक भाईकट्टी, संदीप कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.